नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आहे पौष महिन्याचा रविवार. दर रविवारप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे पौष महिन्याची गोष्ट. तर चला सुरुवात करूया आजच्या गोष्टीला. एक राजा होता. त्याला 4 मुलं होते. त्या राजाच्या राज्यात खूप सुखसमृद्धी आणि वैभव होतं. प्रजा खूप सुखी होती. पण त्या राजाच्या घरातच त्याच्या धाकटे सुनेला खूप त्रास होता. ते लोक तिला व्यवस्थित वागवत नव्हते. तिला गाईगुरांसोबत गोठ्यात राहावं लागायचं. तिला पोटभर अन्नही मिळायचं नाही. ती रोज सकाळी गाईगुरांना घेऊन जंगलात जायची. अशीच एकदा ती गाईगुरांना घेऊन जंगलात गेली असताना दुपारच्या वेळी जेव्हा ती आपली अन्नाची शिजोरी उघडते तर ते अन्न बघून तिला खूप दुःख होते. ती विलाप करू लागते की मी एवढ्या मोठ्या राजाची सून असूनसुद्धा मला 2 वेळ पोटभर अन्नही मिळत नाही, घालायला चांगले कपडेही मिळत नाही आणि देवा माझ्यावर अशी परिस्थिती का झाली, माझी अशी परिस्थिती का झाली, असा करून ती दुखी होते. ती सूर्यनारायणाची खूप भक्त असते. पौष महिन्यात ती दर रविवारी सूर्यनारायणाची उपासना करत असे. तिचा हा विलाप बघून सूर्यनारायणाला तिच्यावर दया आली आणि ते सौम्य रूप घेऊन तिच्यासमोर प्रकट झाले. ते तिला विचारू लागले, मुली तुला काय दुःख आहे ते तू मला सांग. तिने आपलं दुःख सूर्यनारायणाला सांगितलं. यावर उपाय म्हणून सूर्यनारायणाने तिला एक मंत्र दिला आणि सांगितलं की ज्यावेळी तू या मंत्राचा जाप करशील तुझ्यासमोर सुग्रास अन्न वाढलेलं एक ताट येईल. आता ती मंत्राचा जाप करू लागली आणि रोज तिला आता व्यवस्थित जेवण मिळू लागलं. असं करता करता पौष महिना येतो. पौष महिन्याच्या पहिल्या रविवारी तिची राजाची मोठी सून म्हणते, मामांजी मला की नाही नगरभोजन करायचं आहे. राजा म्हणतो, हो, आपल्याकडे काय कमी आहे सूनबाई, करू आपण नगरभोज. मग अख्ख्या नगरात सांगितल्या जाते की आता राजाची मोठी सून नगरभोज करणार आहे. रविवारी सगळेजण नदीच्या काठी एकत्रित होतात. घरचे सगळे लोक त्या नगरभोजनाला जातात, पण हिला मात्र त्या धाकटे सुनेला कोणी नेत नाही. ती घरी असते. तिला शिळी भाकर ते लोक देऊन जातात. ती ती शिळी भाकर घेते आणि गाईला लावून देते आणि सूर्यनारायणाने दिलेल्या मंत्राचा जाप करते आणि तिच्यासमोर 3 पत्राळी येतात. आता ती 3 पत्राळी बघून ती खूप घाबरून जाते की एक पत्राळ तर मी खाईल, बाकीच्या दोनचं काय करायचं. तितक्यात तिला दारावर 2 आजी आजोबा दिसतात. ते म्हणतात, मुली तू काही घाबरू नको, आम्ही आलो आहे जेवायला. तिला खूप आनंद होतो आणि त्या दोघांच्या पत्राळीसोबत एक एक सोन्याची मोहर पण येते. आता ते दोघं व्यवस्थित जेवतात आणि एक एक मोहर घेतात सोन्याची आणि जातात. आता ही काय करते, ते तिन्ही पत्राळी उचलते आणि उकिरड्यावर नेऊन टाकते. संध्याकाळी जेव्हा घरचे लोक सगळे वापस येतात तर तिच्या जावा त्या उकिरड्यावर 3 पत्राळी बघतात.
त्या तिच्यावर आरोप करतात, नक्कीच हिने आपलं स्वयंपाकघर उघडलं असेल आणि स्वयंपाक केला असेल, नाहीतर या पत्राळी आल्या कुठून, इतकं छान अन्नाचा वास आला कुठून, असं ते म्हणू लागतात. मग त्यांचं ते बोलणं ऐकून <clears throat> राजा त्यांना म्हणतो, अगं तुमच्या सगळ्या स्वयंपाकघराला कोठीघराला कुलूप लागलेले असताना ती बिचारी कशी काय तुमचं स्वयंपाकघर आणि कोठीघर उघडणार आहे? त्यामुळे अजून गावात कोणीतरी राहिलं असेल आणि त्यांनी ती पत्राळ इथे आणून टाकली असेल. त्या जावांना खूप आश्चर्य वाटतं की अगं बाई, आज मामांजी हिच्याकडून बोलले. मग झाला तो विषय तिथेच संपतो. त्यानंतर काय होतं की पुढचा पुषायतवार येतो. आता राजाची दुसऱ्या नंबरची सून म्हणते राजाजवळ येऊन, मामांजी मलाही नगरभोज करायचा आहे. राजा म्हणतो, हो करा ना सूनबाई, आपल्याकडे काय कमी आहे. मग आता सगळ्यांना सांगण्यात येते की राजाची दुसऱ्या नंबरची सून आज नगरभोज करणार आहे. सगळेजण त्या नगरभोजाला येतात. आता सगळे गेल्यानंतर ही नेहमीप्रमाणे आपल्या सूर्यनारायणाची आराधना करते. हिलाही पौष महिन्याचा रविवार असतो, ही आपली व्रत करते आणि त्या सूर्यनारायणाने दिलेल्या मंत्राचा जाप करते. आता तिने मंत्राचा जाप केल्याबरोबर या रविवारी 5 पत्राळी येतात. 5 पत्राळी आल्याबरोबर ही पुन्हा घाबरते की मागच्या रविवारी तर 2 आजी आजोबा होते, आता 2 जास्तीच्या पत्राळी आल्या, आता काय करायचं? तितक्यात ते आजी आजोबा त्यांच्यासोबत अजून एक आजी आजोबा घेऊन येतात आणि सांगतात, मुली तू काही काळजी करू नको, आम्ही यांना सांगितलं की तुम्ही नदीच्या काठी जाता तर राजाची सून तर तुम्हाला एक एक पैसा देते, इथे सोन्याची एक एक मोहर भेटते आणि शिवाय अन्नही खूप चविष्ट असते. असं म्हणून ते दोन्ही जोडपे इथे या धाकट्या सुनेकडे जेवायला येतात. हे पाचही जणं जेवतात. जेवल्यानंतर मोहरा घेऊन ते लोक आपल्या घरी जातात आणि ही पाची पत्राळ घेऊन उकिरड्यावर टाकून देते. आता संध्याकाळी वापस आल्यानंतर त्या जावा पुन्हा बघतात, अगं बाई आज तर 5 पत्राळी आहे. मग त्या म्हणू लागतात तिला की तू नक्कीच अन्न शिजवलं आहे, तू नक्कीच कोठीघर उघडलं आहे, तू नक्कीच स्वयंपाकघर उघडलं आहे. मग यावेळी त्यांची सासूबाई त्यांना म्हणते, अगं तुमच्या स्वयंपाकघराला कोठीघराला कुलूप लागले असताना ती बिचारी कशी काय उघडणार आहे? यांना खूप आश्चर्य वाटते की आज तर सासूबाई हिच्याकडून बोलल्या. तो विषय त्यांचा त्या दिवशी पण तिथेच तसा समाप्त. असं करता करता तिसरा पोषायतवार येतो. आता काय होते की या धाकटे सुनेच्या नवऱ्याला वाटते की दर रविवारी हे पत्राळी तर दिसतात आणि भावजया म्हणतायत तर काहीतरी गोष्ट असेल, म्हणून तो काय करतो, या रविवारी तो त्या नगर भोजनाला न जाता घरी थांबतो. हिला काही माहीत नसते. सगळे घरचे गेल्यानंतर ही आपली सूर्यनारायणाची उपासना करते. आज 8 पत्राळी पडतात. आता 8 पत्राळी पाहिल्याबरोबर ही पुन्हा घाबरते. तिला वाटते की एखादे जोडपं आजी आजोबा आणेल.
ती जसंच बघते तर आजी आजोबांसोबत आज दोन जोडपे येतात, पण तरी पण एक ताट जास्ती असते. मग ही विचार करू लागते, आता ह्या पत्राळीचं काय करायचं. तितक्यात तिचा नवरा येतो आणि तो म्हणतो, घाबरू नका, मी आज घरीच आहे. तिला खूप भीती वाटते की आता कसं होईल, हा सांगेल, आता हे पत्राळीचं रहस्य उघडेल. मग ती आपल्या नवऱ्याला सगळी गोष्ट सांगते की सूर्यनारायणाने तिला एक मंत्र दिला आणि त्यामुळे ती नारायणाकडची ही पत्राळ आहे आणि हे नारायणाकडची दक्षिणा आहे. त्या नवऱ्याला खूप आनंद होतो. ते दोघंही तिन्ही मेहुणांना व्यवस्थित जेव घालतात, त्यांना नमस्कार करतात आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर ही आपली पत्राळ उकिरड्यावर नेऊन टाकून देते. आज संध्याकाळी घरी आल्यानंतर जेव्हा त्या जावा बघतात त्या म्हणतात, अगं बाई, आज तर 8-8 पत्राळी आहे. मग हिचा नवरा हिच्याकडून, धाकट्या सुनेकडून बोलतो, तिने तुमचं कुलूप उघडलं नाही, तिने तुमचं स्वयंपाकघर वापरलं नाही. सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतो की आज तर भाऊजी हिच्याकडून बोलले. त्यामुळे असं करता करता मग जेव्हा चौथा पुषा इतवार येतो तर ही काय करते की आपल्या सासऱ्यांजवळ जाते आणि म्हणते, मामांजी मला नगरभोज करायचं आहे. तर यावेळी राजा तिला म्हणतो, तू कसं काय करणार आहे, तर तुझ्याजवळ तर पैसेही नाही, तू कशी काय करणार आहे. त्यावर ती म्हणते की तुम्ही फक्त नदीच्या काठी सगळेजण एकत्र या, नगरभोजाचं आमंत्रण द्या, सूर्यनारायणाच्या कृपेने सगळ्यांचं व्यवस्थित होईल. असं सांगून ती रविवारी सकाळी लवकर उठते आणि सूर्यनारायणाची उपासना करते, नदीच्या काठी जाते आणि त्यानंतर ती आपली नदीच्या काठी पाण्यात उभी राहते. इकडे काय होते, नारायणाच्या कृपेने नदीच्या काठी पातळाचे थप्पीचे थप्पे, आणि मोहरा, पूर्ण पत्राळी अशा सगळ्या लोकांना व्यवस्थित पत्राळी वाढून अन्न असं सगळी वस्तू एकत्र येते. आता पूर्ण नगरच्या लोकांना एक एक मोहर आणि वस्त्र असे नारायणाकडून मिळते आणि जे नारायणाकडची जी पत्राळ येते त्यातलं जेवण खूप स्वादिष्ट असते. सगळे लोक त्याचा खूप आस्वाद घेऊन घेऊन जेवतात आणि म्हणतात, बापरे किती चविष्ट अन्न आहे. असं करत नारायणाच्या कृपेने तिला खूप भरभराट होतो तिच्याकडे. आता जेव्हा तिच्या घरच्यांना ही सगळी गोष्ट माहीत होते तर सगळे खूप खुश होतात आणि तिला पुन्हा व्यवस्थित वागवू लागतात. जशी नारायणाच्या कृपेने तिचा संसार चांगला झाला तसा सगळ्यांचा हो.